नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला असं काही पाहायला मिळणार आहे की नंदिनी हे दिलेलं चॅलेंज पूर्ण करू शकलेली नसते आणि वसुंधराने पैशाच्या जोरावर दीपकला नंदिनीला तुझं कायमची करून देईल असे आमिष दाखवून दीपकला आपल्या जाळ्यामध्ये ओढलेलं असतं. तर दीपक हा नंदिनीसोबत डबल गेम खेळत असतो की मी घरी येऊन तुझ्या घरच्यांना सत्य सांगेल, वसू आत्याचा खरा चेहरा संपूर्ण देशमुख कुटुंबासमोर उघडा पाडेल असं म्हणतो. पण खरं तर नंदिनीचीच फसवणूक झालेली असते. दीपक घरी येऊन नंदिनीच्या विरोधात साक्षी देत असतो. त्यामुळे नंदिनी आणि संपूर्ण देशमुख कुटुंबाबरोबर खोटी ठरलेली असते. तेव्हा रम्या लगेचच नंदिनीची बॅग पॅक करून घेऊन येते आणि तिला म्हणते की तू तुझं चॅलेंज पूर्ण करू शकली नाही, त्यामुळे तुला हे घर सोडून जावं लागेल. तेव्हा नंदिनीसुद्धा घर सोडून जाण्यास तयार झालेली असते. तर सगळेच जण तिला अडवू लागतात. तर नंदिनी म्हणते की मी खोटी ठरले आहे, माझ्याकडे कोणताही पुरावा नाही आहे, त्यामुळे मला हे घर सोडून जावंच लागणार आहे. वसुंधरा म्हणते की अगदी बरोबर आहे, तू जर पुरावा सादर केला असतास तर आम्ही मायलेकींना हे घर सोडून जावं लागलं असतं, पण तुझ्या दुर्दैवाने ही वेळ तुझ्यावरच आली आहे, त्यामुळे तुला तर हे घर सोडून नक्की जावं लागेल. आता नंदिनी शेवटी घर सोडून निघत असते आणि तिच्या आईच्या घरी जायला निघते. तर वाटेत खूपच पाऊस सुरू असतो आणि जीवा सांगत असतो की त्या रम्याच्या बोलण्याकडे तू एवढं लक्ष देऊ नकोस, ते आपलं घर आहे आणि तू चल घरी, तर नवऱ्याचं घर आहे आणि राहण्यासाठी तुला कोणाचीही परवानगीची गरज नाही आहे. तर नंदिनी म्हणते की मी माझ्या घरात तेव्हाच परत येईन जेव्हा मी वसू आत्याचा विरोधात ठोस पुरावा शोधून आणेन आणि मी खोटं बोलत नव्हते हे सिद्ध करून दाखवेल आणि ते केल्याशिवाय मी शांत बसणार नाही, तोपर्यंत मी त्या घरात येणार नाही. असं काही आपल्याला पुढे येणाऱ्या काही भागांमध्ये पाहायला मिळणार.